आणि मी जसं बोलेन माझ्या मागून बोलावं. मी भारताचा सुजाण नागरिक
मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की
शपथ घेतो की मी या भारत मातेला,
मी या भारत मातेला, मी या वसुंधरेला
या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी
स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही
या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन.
याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी
मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन व माझ्याकडून
कटिबद्ध राहीन व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल
माझ्या जीवनाला त्रास होईल
असे कोणतेही काम मी करणार नाही.
असे कोणतेही काम करणार नाही.
जास्तीत जास्त झाडे लावून
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित
या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन.
आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करीन.
जय हिंद.
जय.